नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एफ डी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या बँका देताय नऊ पॉईंट साठ टक्केपर्यंतचे व्याज. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही एफ डी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एफ डी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या बँका देताय नऊ पॉईंट साठ टक्केपर्यंतचे व्याज. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. एफ डी न्यूज काय आहे? एफ डी अर्थातच फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करू इच्छिणाऱ्यांसाठी ही बातमी कामाची ठरणार आहे. खरं तर भारतात फार पूर्वीपासून एफ डीमध्ये गुंतवणूक करण्याला प्राधान्य दाखवले जात आहे. ज्या बँका ज्या बँका एफ डीवर सर्वाधिक व्याज ऑफर करतात त्या बँकांमध्ये एफ डी करणाऱ्याला अनेकजण महत्त्व दाखवतात. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही एफ डी करून चांगला परतावा मिळवायचा असेल तर आज आपण एफ डीवर सर्वाधिक व्याज ऑफर करणाऱ्या बँकांची माहिती या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, एफ डीवर सर्वाधिक व्याज ऑफर करणाऱ्या बँकांची यादी. सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक. राष्ट्रीयकृत बँकांच्या तुलनेत स्मॉल फायनान्स बँका एफ डी करणाऱ्यांना अधिकचा परतावा देतात. ही बँक आपल्या ग्राहकांना पाच वर्षाच्या एफ डीवर सर्वाधिक व्याज देते. बघा, या एफ डीवर बँकेच्या माध्यमातून सामान्य ग्राहकांना नऊ पॉईंट दहा टक्के व्याज आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना नऊ पॉईंट साठ टक्के व्याज देत आहे. सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक ही भारतातील एफ डीवर सर्वाधिक व्याज ऑफर करणारी बँक आहे. दुसरं आहे युनिटी स्मॉल फायनान्स बँक. ही स्मॉल फायनान्स बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक हजार एक दिवसाच्या कर्जावर नऊ टक्के आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना नऊ पॉईंट पन्ना पन्नास टक्के व्याज देत आहे. तिसरं आहे Fincare small finance bank. Suryoday आणि युनिटी स्मॉल फायनान्स बँकेप्रमाणेच फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक देखील आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी एफ डीवर चांगले व्याज देत आहे. ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक हजार दिवसाच्या एफ डीवर आठ पॉईंट एक्कावन्न टक्के व्याज आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना नऊ पॉईंट अकरा टक्के व्याज देत आहे. बघा, इक्विटास स्मॉल फायनान्स बँक. ही बँकसुद्धा आपल्या सामान्य ग्राहकांना आठशे अठ्ठ्याऐंशी दिवसाच्या एफ डीवर आठ पॉईंट पन्नास टक्के व्याज आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना नऊ टक्के व्याज देत आहे. बघा, E S A F small finance bank. ही बँक ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना दोन वर्ष ते तीन वर्षापेक्षा कमी कालावधीच्या एफ डीवर आठ पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना नऊ टक्के व्याज ऑफर करत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ह्या ज्या बँका आहेत म्हणजे एफ डी करणाऱ्यांसाठी ही जी आनंदाची अपडेट आहे, म्हणजे ह्या खालच्या सर्व बँका नऊ पॉईंट साठ टक्केपर्यंतचे व्याज देतात. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.